रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
हे प्रभू श्रीरामांचं पवित्र मूळ भजन, ज्याला सर्व धर्म समभावाच्या नावाखाली भ्रष्ट करण्यात आलं होतं, मात्र पवित्र मूळ राम भजन काय आहे हे सर्वांना समजावे आणि इथून पुढे सगळ्यांनी हे पवित्र राम भजनच म्हणावे यासाठी प्रपंच परिवाराने आपल्या हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवर हे पवित्र मूळ राम भजन सादर केले आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा त्या लिंकला क्लिक करा आणि पवित्र मूळ राम भजन पूर्ण ऐका. आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर शेअर सुद्धा करा.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि नंतर कोमटरावांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमधून त्यांनी आपलं वैफल्य जाहीर व्यक्त केलेलं आहे. मात्र हे व्यक्त करत असताना पुन्हा एकदा कोमटरावांनी आपल्याकडे बुद्धी नाही हे सिद्ध केलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की हा निकालच आम्हाला मान्य नाही. खरं तर ही पत्रकार परिषद अजिबातच नव्हती, हा आम्हाला तरी कॉमेडी शो वाटला. तोच कॉमेडी शो आम्ही आमच्या पद्धतीने एका वेगळ्या पद्धतीने तुमच्या समोर सादर करत आहोत. तेव्हा कोमटरावांचा हा कॉमेडी शो नक्की बघा. तत्पूर्वी MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा. हिंदू प्रपंच या आपल्या प्रपंच परिवाराच्या नव्या कोऱ्या हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवर चालणाऱ्या युट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. लवकरच प्रपंच परिवारातर्फे परिवारातील रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी रामलल्ला दर्शन अयोध्या यात्रा घडवली जाणार आहे, ज्याचे डिटेल्स आम्ही तुम्हाला लवकरच देऊ. सोबतच परिवारातील रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी रोजगाराच्या नव्या कल्पना, नव्या योजना राबवल्या जाणार आहेत, त्यांचेही डिटेल्स तुम्हाला लवकरच मिळतील. तेव्हा प्रपंच परिवाराशी जास्तीत जास्त प्रमाणात जोडले जा. चला आता बघूया कोमटरावांच्या कोमट कॉमेडीचा शो.
तसं पाहिलं तर एक जणू काही लाटेपेक्षा सुनामीच आली असं वातावरण निकालाने दिसतंय.
यही नहीं, अभी और सुनिए.
पण हा निकाल जर बाहेर शांत सर्व सर्वसामान्य जनतेला पटलाय की नाही हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आहे.
नहीं, झूठ बोल रहा है.
एकूण आकडे जे काही दिसत आहेत ते आकडे बघितल्यानंतर या सरकारला अधिवेशनामध्ये एखादं बिल मंजुरीसाठी मांडण्याची गरजच नाही असे आकडे आहेत.
बात तो सही है.
पटलाय की नाही शिल्लक ठेवायचा हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आहे. आणि एक दीड वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाचे तुर्तास असलेले अध्यक्ष जे पी नड्डा जे बोलले होते की एकच पक्ष राहील, party, one nation one election आणि वन पार्टी या दिशेने आपली आगेकूच चालली की काय असं भीतीदायक चित्र आहे.
कैसा लगा मेरा मजाक?
एकूणच हा निकाल जर का बारकाईने पाहिला तर आम्ही ज्या काही प्रचारसभा घेतल्या संपूर्ण राज्यभर आम्ही सगळेच फिरलो. सुषमाताई आहेत, अनिल आहेत, आदित्य आहेत, संजय आहेत, मी स्वतः आहेत. हा निकाल म्हणजे लोकांनी महायुतीला मतं का दिली? सोयाबीनला भाव मिळत नाही म्हणून दिली का?
नहीं.
कापसाची खरेदी होत नाही म्हणून दिली का?
नहीं.
महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला नेले जात आहेत म्हणून दिले का?
नहीं.
महिलांची सुरक्षितता वाऱ्यावरती सोडली गेले म्हणून दिली का?
नहीं.
म्हणजे नेमकं कळत नाही की कोणत्या प्रेमापोटी तर हा शब्द चुकीचा आहे, रागापोटी अशी ही लाट जणू काय उसळले हे कळत नाहीये. हा निकाल अनाकलनीय आहे.
अच्छा.
आणि याचं माग याच्या मागचं गुपित हे काही दिवसामध्ये तर शोधावं लागेल.
अच्छा.
तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका.
हम नहीं रोएंगे, हम नहीं रोएंगे अब.
काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
असूही शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाहीये.
गजब बेइज्जती है.
पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो की आम्ही तुमच्या सोबत आहोत.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा.
उद्धवजी, हा जो विजय आहे महायुतीचा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातंय.
ये फंस गया सी एम.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड उघड दिसत होता, आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी तेच म्हटलं ना की सोयाबीनला भाव नाहीये,
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ.
कापूस खरेदी होत नाही, शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज चढलेलं आहे,
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहेत, ह्या अशा अनेक गोष्टी आहेत, बेकारी वाढते आहे.
अल्लाह माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो, तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया.
तर लाडकी बहीण पेक्षा ज्या महिला आमच्या सभेला प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं, चालवायचं, कारण महागाई वाढते.
तो साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
महागाई वाढते म्हणजे महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला मत दिलं का?
नहीं.
आणि आता मला एक असं वाटतं प्रामाणिकपणे, हा टोमणा नाही
बाई, पागल झालाय का बाई? काय प्रकार बाई, पागल झालाय का बाई? काय प्रकार?
की यावेळेला तरी अस्सल भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
महाविकास आघाडीचं कुठं चुकलेलं आहे असं वाटतं का?
महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणाने वागलो, हे चुकलं की काय असं आम्हाला वाटतंय.
हे तो लेटेस्ट न्यूज है.
दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या मोजलेल्या जागा किती आहेत?
बेटा तुमसे ना हो पाएगा.
दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी बरोबर आहे, पण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या जागा किती आहेत आणि अशाच काही जागा या त्यांच्याकडे पण आहेत. पण म्हणून मी म्हटलं ना की अशी लाट उसळले असं काय नेमकं यांनी काम केले ते तरी दाखवा ना, की अशी लाट उसळले असं काय नेमकं यांनी काम केले ते तरी दाखवा ना, ते तरी दाखवा ना, ते तरी दाखवा ना.
जागो तो एक बार हिंदू जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो, जागे थे वीर शिवाजी, जागे थे वीर शिवाजी, जागे थे वीर शिवाजी, भागे सारे दुश्मन पाजी, भागे सारे दुश्मन पाजी, मचा दिया संग्राम, जागो जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो, जागो तो एक बार जागो जागो तो.
विधानसभा निवडणुकीमध्ये झालेल्या दारुण पराभवानंतर कोमटरावांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेतून त्यांनी प्रश्न उपस्थित केला की नेमकं भारतीय जनता पक्षाने, महायुतीने असं काय केलं म्हणून त्यांच्या मतांची सुनामी आली, त्यांच्या विजयाची सुनामी आली आणि लाट निर्माण झाली. तर त्याचं उत्तर आहे, तुम्ही मुस्लिम धार्जिणेपणा केला, तुम्ही मुस्लिमांचं लांगुल चालन केलं, त्यांच्या सतरा मागण्या मान्य केल्या, फक्त महाराष्ट्राला पाकिस्तान घोषित करणं तुम्ही बाकी ठेवलेलं होतं. तुम्ही मुस्लिमांच्या मागण्या मान्य केल्या, मात्र महायुतीने तमाम हिंदूंची मागणी मान्य केली आणि जागो तो एक बार हिंदू जागो तो हा नारा सगळीकडे वाऱ्यासारखा पसरला, घुमायला लागला आणि त्याची परिणिती मतांमध्ये झालेली आहे, जी तुम्ही सुद्धा मान्य केलेली आहे की महायुतीची लाट नव्हे तर महायुतीची सुनामी आली. कोमटराव आपल्या पत्रकार परिषदेमधून प्रश्न करतात की लाडक्या बहिणींनी मतदान केलं ते ठीक आहे हो, पण आमच्या सभांना सुद्धा ज्या महिला भगिनी येत होत्या त्यांनी सुद्धा मतदान केलेलंच आहे. अहो, त्यांनी मतदान केलंय, पण ते मतदान महायुतीला केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही सभांमधून जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोर म्हणता असं बोलत होते, त्याचा राग प्रत्येक राम भक्ताला आलेला आहे आणि त्याचा परिणाम काय झालाय तर तुमचा उबाठा गट वीसच्या वर उमेदवार निवडून आणू शकलेला नाही. मित्रांनो, कोमटरावांची धुळधाण झालेली आहे. यांची रडारड आता पाच वर्ष सुरूच राहणार आहे. महाविकास आघाडीचे हे सगळे नेते महाराष्ट्र अस्थिर करण्याचा पुरेपूर प्रयत्न करतील, मात्र आपण आपल्यातली एकी जर अशीच कायम ठेवली तर यांचे हे घाणेरडे मनसुबे सुद्धा आपण उधळून लावूया. आता जो हिंदू जागृत झालेला आहे, जागा झालेला आहे, त्याने झोपू नये, त्याने पुन्हा वामकुक्षीच्या नावाखाली डोळे मिटून घेऊ नयेत, इतकीच आमची अपेक्षा आणि कळकळीचं आवाहन. हिंदू एक राहावा, हिंदूंची एकी वाढावी यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल तुमच्या सेवेमध्ये आणलेलं आहे, ज्यावरून प्रभू श्री रामाचं मूळ पवित्र राम भजन सादर करण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामाचं मूळ पवित्र भजनच म्हणा, आपल्या घरातील मुलांना सुद्धा हेच भजन शिकवा, भ्रष्ट भजन म्हणू नका. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनलला भरपूर सबस्क्राईब करा. लवकरच आपण प्रपंच परिवारातील एकावन्न रामभक्त हिंदू कुटुंबांना अयोध्या दर्शन, रामलल्ला दर्शन घडवणार आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर प्रपंच परिवाराशी जोडले जा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलने जी मेंबरशिप सुरू केलेली आहे, ज्याचं सन्मान शुल्क अत्यंत कमी असं ठेवण्यात आलेलं आहे, तेव्हा हे सन्मान शुल्क भरून MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप सुद्धा नक्की घ्या. प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी रोजगाराच्या नव्या कल्पना योजना राबवायला सुरुवात झालेली आहे. या सगळ्या उपक्रमांचे डिटेल्स तुमच्यापर्यंत आम्ही लवकरच पोहोचवू. तेव्हा प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनलशी जोडले जा. तुमचा पाठिंबा, आशीर्वाद आणि सहकार्य पुढेही असंच कायम राहू द्या. आजचा हा कोमटरावांच्या कोमट पत्रकार परिषदेचा comedy video तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. स्वाभिमानाने जय श्रीराम नक्की लिहा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.